जैनापुरात वादळी वाऱ्याचे थैमान, नुकसानग्रस्त नागरिकांना भरीव मदतीची गरज. शिरोळ तालुक्यातील जैनापुरात वादळी वाऱ्याने थैमान घातले. यामध्ये अनेकांच्या घरांची पडझड झाली. एक सुट्टीला आलेली शाळकरी मुलगी जखमी झाली, तर घराची कुंभी पडून एक जण गंभीर जखमी झाला. नुकसानग्रस्त जैनापूरच्या नागरिकांचे संसार पुन्हा उभा करण्यासाठी त्यांना शासनाकडून भरीव मदतीची गरज निर्माण झाली आहे. जैनापुरात वळवाचा पाऊस म्हटले तर नको रे बाबा असा सूर उमटत आहे आणि ते खरेच आहे, कारण पावसाचे निमित्त आणि वाऱ्याचा धडाका जैनापूरकरांनी भोगला आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या वळवाच्या पावसाने जैनापूरसह परिसरात थैमान घातले आहे. शेतकरी पावसाची वाट बघत होता, पण पाऊस कमी आणि वारा जोराचा, त्यामुळे अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काय कुणास ठाऊक मेघराजाच्या मनात अचानक काय आले आहे. कालच्या वळवाच्या पावसाने सुट्टीसाठी आलेल्या लहान मुलगीच्या डोक्यात पत्रा पडल्याने ती गंभीर जखमी झाली आहे व एका मुलाच्या डोक्यात घराच्या कुंभीचा दगड पडून तोही जखमी झालाय. अनेक घरांचे पत्रे उडून 200 फूट उंच झाडावर जाऊन पडले आहेत. अनेकांची संपूर्ण घरे उडून गेली आहेत, तर कोणाच्या घराची कौले उडाली आहेत. नुकसानग्रस्तांच्या घरी जाऊन ग्रामसेवक अनिल बिडकर यांनी पाहणी करून योग्य त्या मदतीचे आश्वासन दिले आहे. जैनापुरात वादळी वाऱ्याच्या फटक्याने उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांना मदतीची गरज आहे. शासनाने त्यांना भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी शिरोळ तालुक्यातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी जैनापूरहून अभय वाळकुंजे.
नमस्कार, आम्ही जैनापूर गावचं रहिवासी असून काल संध्याकाळी 6, 6:15 वाजता अचानक असं वादळी वाऱ्याचा तडाखा आमच्या गावाला एकदम अर्धा पाऊण तासाचा एवढा जोरात बसला की त्यामुळे गावातील भरपूर लोकांचे भयानक नुकसान झाले. त्यामध्ये शेडचे भरपूर नुकसान झाले असून आमचा हा वैयक्तिक शेडमध्ये जवळजवळ 25 पानं सिमेंटची बुकणा होऊन अँगलचे नुकसान झालं. तसं आमच्या प्लॉटवर गोट्यासाठी बांधलेल्या शेडचे नवीन पत्रा हाय तसा संच जाऊन लांबच्या लांब जाऊन पडला, ते पण पत्रा वाकलं, अँगल बिंगल सगळं वाकलं. तसं लोकांचे धान्य वगैरे ठेवलेल्या शेडमध्ये पण पत्रे उडून धान्याचं पण नुकसान झाले.
सीमा सुनील वळवे.
कधी किती वाजता झाली आहे?
काल 6च्या दरम्यान.
बरं, काय काय परिस्थिती होती?
परिस्थिती काय, वादळ सुटलं आणि सगळंच हे होऊन गेलं नाही. मी धार कडून नुकता बाहेर आत येत होतो, जे वारं चालू झालं ते चालू झालं.
काय काय नुकसान झाले?
घराचं सगळं नुकसान झालंय की छत उडून गेलंय, टीव्हीचं नुकसान झालंय, लाईटा बिटा फॅन बिन सगळंच उडून गेलंय, टीव्ही फुटले.
हां, नुकसान किती झाले तुमचं?
अंदाजे 1 लाखापर्यंत झाली की.
आणि जखमी?
जखमी दोघं झाले, भाची एक झाल्या, मुलगा एक झालाय.
काय लागले त्यांना?
मुलगीला असं डोक्यात दगड पडले, इथं टाकं पडल्यात आणि मुलग्याला पण लागले डोक्यात आणि हाताला मुका मारायला लागले.